शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरेच असताना चांगलेच राहा. इकडे आई बघू काय करायली, काय करायली मम्मी तू?
बघ ना बाळा, गव्हामध्ये किती हे झाले होते ना काल किडे किडे झाले, मुंग्या झाल्या, त्याच्यामुळे आज उन्हाला टाकी ती.
हम्म बर.
काल तर काय गेलेच नाही त्याच्यातले किडे गेले, पण मुंग्या नव्हत्या गेल्या, त्याच्यामुळं आज उन्हाला टाकते थोडं,
चूल पण पेटवली, पाणी तपायला लागलं इकडे आता.
उन्हाला टाकते थोडं, मग मुंग्या पण जाते, मग दळून आण.
हे हे असं काही कडे वगैरे पण निघाले.
नाही, एक पण खडा नाही आहे, एक अर्ध सापडा का मग तुला आता.
हे काय खराब गई आहे.
हो का, खराब गहू असन, खडे नाही येत त्याच्यात, तरी बी आत फिरून घेऊ.
हम्म जार धुवायचंय काय?
हो ना, बघ कशी मुंग्या झाल्या जा
अरे बाप, त्याच्यात मुंग्या झालं का
याच्यावर किती मुंग्या,
याच्यावरती? हो
लयच मुंग्या झाल्यात. कसं काय काय माहिती आज घरात
हांडा किती हांडा
हांडा इकडं तो, इकडं हांडा नेतो मी. होय, इथं ना
तरी डाल ते सगळं
सोडा सोड ते सोड.
घरात नाही
हो, इथं हांडा आणला मी, त्याच्यावर प्लेट आहे धुईल तर त्याच्यावर ठेवून देतो.
जाऊ करू बंद मोटर.
पाणी घ्यावं का
तर भांडे बिन घासायचे जाईल
ते गाडीची मोटर बंद करावं लागेल ना टँकरची.
ते नव्हतं का पाणी?
नाही ना,
आता भांडे घास
बरं दादा पाईप इकडं.
पैपात पाणी मारते का तर. इकडे पप्पांना पण तोडून धुतलंय. <clears throat> पप्पा मी नाव राहिले.
चला या चहा घ्यायला, चालली चहाची तयारी. पण आज चहा नाही मांडला बरं, नाही तुम्ही म्हणता चहा नाही मांडला नाही, या चहा घ्यायला म्हणतात. चहा मांडायची अजून.
झाकून ठेवायचं होतं ना फक्त पाणी.
आणि इकडे आमची मांजर पण आरडायला लागली चहासाठी, हे दुधूसाठी. तिला दूध प्यायचंय. हे काय मम्मी, दोडका
हा, दोडक्याची भाजी.
मुगा डाळ आणि ते करा.
मुगात डाळ आणि दोडका करा सांगितलं आज पप्पा आईला.
मटकी पण मटकी पण आणली.
हा, मटकी पण करायची. जे दोडका खात नाही त्याच्यासाठी मटकी करावं लागेल ना. मोठ्या भैयाला दोडका आवडत नाही म्हणून मटकी करायची त्याला.
ह्यो आमचा मोठा भैया.
भाऊ भाऊ पंतात आंघोळ करून घे. गेलो उगर उगर मग काड्या जायला लागायला काड्या
सांडून दिलंय तिनं दूध.
तिचा अर्ध सांग.
देऊ नको, राहू दे.
प- खालचं प्लेट मधलं नाही प्यायचं तिला, डायरेक्ट पुढ्यातलंच प्यायचंय.
हा
हं. हुशार झाली पण ती आपल्यासाठी. माचीस कुठं ठेवली? द्या.
ती ती देखी बाची.
ते
लहान्या भैयाचा खोकलाच जायना नाहीये.
नाही बरं.
लहान्या भैयाला नाही घ्यायची चहा. मोठ्या भैया म्हणलाय आता थोडंसं दी, नाही तर आम्ही दोघं चहा घेतो. दुधाची चहा आवड.
खोकल्यासाठी काहीतरी उपाय सांगा मला. अर्ध्या रातच्या खोकला लागतोय म्हणतो, झोपच येत नाही. अर्ध्या रातच्या तरी जरा जरा तर.
हा, झोपेमध्येच लागतो त्याला खोकला.
गावामध्ये कुत्रा जाऊन बसलं होतं.
बाई,
कोणतं होतं?
भावड्यानं आता हाणलं त्याला.
सगळे गहू सांडिवले काय मग?
भावड्या मार आला नाही उठवायचा त्याला तो.
आलं ती
हा,
का त्याला एवढं खूप मग
दाखवायचं ना.
मला पाहून ते टचकलं नाही. काळ म्हणत नाही कसं आहे.
फुकारी नाही वाजली का?
आता तिकडे उठून तिकडे गेला ना, उडी मारली.
हे गहू सांडलेत मम्मी, बाप इकडलं गेलेत गहू. पप्पा तुम्ही दारामध्येच उभे होते ना बरे?
आता की आदमी
कोणतं होतं दादू ते?
काळ
काळ होता का?
का? अरे बा, मम्मी काळूला सहा महिने झाले तेव्हापासून बिस्किट टाकायला लागली आणि काळू असं करायला लागले. बाय.
मुलग्या नाही वाटाना तुम्हाला. चल बर, चहा पिते ना, आबडधोबड हात फिरून लगेच भरून घे.
हो,
आला आला माझा.
इथं ऊन पडत आहे बा. आमची मांजर इथंच घरातच उन्हात बसत आहे. इथून असं बाहेरून दारातून ऊन येते, तर ती अशी उन्हात बसती.
आम्हाला नाही जाणार असं नाही.
ते चहा बनली मम्मी?
हो, बनली. तुला तर नाही घ्यायची.
चहा झाली. मला नाही घ्यायची चहा.
धर बाळा.
आमच्या बाळाची चहा, लईच लहान बाळ आहे.
म्हणलं काल कुठे नव्हती गेली म्हणलं भाभी कामाला तुम्ही बरोबर बरोबर.
इथं पप्पा दोडका कापायला लागले आणि आई आता हे भरायले, गहू भरायचे आम्हाला.
चला, मोठ्या भैयाला जायचंय कॉलेजला, त्याला पाणी उतरून देते.
मोठा भैया किती मोठा झालाय, त्याला पाणी स्वतः नाही घेता येत का? अरे तुला स्वतः पाणी नाही घेता येत?
मम्मी आहे ना.
मम्मी आहे ना.
तेवढंच सोड.
इतके सारे गहू बस सांडत पा कुत्र्या. मम्मी तुपला काळू ना आपले गहू नाश केलेत. कुठे तुपला काळू?
भाऊन मारलं ना त्याला, भाऊन मारल्यामुळे गेला तो.
चल रे चल. पण मस्त गहू झालेत, किडे पण गेले त्याच्यातले.
आता करू राहील पहा मी दळण. खडे काय खडे गिडे काहीच नाही त्याच्यामध्ये, पण हे कर नाही साफ तर करावंच लागन. चाळणी आणते,
ताई बघा इकडे चाळणी घेऊन आली आता. आई चाळणी चाळायला लागली.
चाळूनच घ्यायचं काम आहे. जर का मेलेले किडे असले तर पडून जाते त्याच्यात. काय आहे, खडे तर काहीच नाही, पण हात मारून तर घ्यायचं कामच आहे आपलं.
अय तू आंघोळीला जावं लागलं जाय ना. काय तुला इथं
तर मंडळी इकडे आईचा स्वयंपाक चालू आहे. इकडं पप्पा जेवण करतायत. स्वयंपाक म्हणजे झालेलाच आहे भरपूर स्वयंपाक, आता जेवणच करायचं आहे सगळ्यांना.
काय केलं आज मम्मी तू जेवायला?
बाळा मटकीची भाजी केली, मटकी केली. करायचे जेवण,
हा हा
तो डबा भरायचा आहे त्याच्याकडे पण फिरव. आता कशाला तुला काय देऊ?
मटकी
हे पाच जग भरून पाणी घेतलंय. आता भैयाला जायचंय कॉलेजला, त्याच्यासाठी डब्यासाठी त्याच्या सुकी मटकीच केली.
बस.
हे ना होतं दोन चार चपात्याचं पीठ म्हणून. धर युवराज, तुला काय द्यायचंय? मटकी घ्या ना.
मला डाळ भात.
अशीच घाई राहते पा सगळ्या दोघाला पण जावं लागतं कॉलेजला, त्याला जावं लागतंय कामाला, मला जायचंय कामाला.
बस.
त्याला डाळ भात खायचं, डब्बा भरते आता.
मोठा डबा. हो काय झडप आहे नाही का?
हा.
जेवण करते आता, जेवण करते कामाला चालताना. चला, बाय बाय.